New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करून त्यांना सूचना व मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे सदर पथक व वन्यजीव प्राणी तस्करीची माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चंदगड येथे बिबट्याची शिकार करून त्याचे कातडे विक्री करण्याकरिता दोन इसम तपोवन मैदान कोल्हापूर येथे सीडी डिलक्स मोटरसायकलवरून येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावला असता दोन इसम सीडी डिलक्स मोटरसायकलवरून कळंबा रोडने तपोवन मैदान येथे आले. त्यांच्या गाडीवर एक प्लास्टिक पोते होते. मिळालेल्या बातमीची खात्री झाल्यावर पथकाने त्यांना छापा टाकून पकडलं. सदर इसमांना नाव व पत्ता विचारला असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन विचारलं असता त्यांनी त्यांची नावे बाबू सखाराम डोईफोडे, धाकलू बाळू शिंदे अशी असल्याचे सांगितले. त्यांच्याकडील प्लास्टिक पोतेची वनविभागाचे अधिकारी व दोन पंचासमक्ष पाहणी केली असता त्यामध्ये बिबट्याचे कातडे मिळून आले. सदरबाबत कायदेशीर प्रक्रिया करून त्यांच्या कब्जातून विक्री करण्याकरिता आणलेले अमूल्य किमतीचे बिबट्याचे कातडे, चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल, दहा हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल हँडसेट असा एकूण पन्नास हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला. राजवाडा पोलीस ठाण्यास वन्यजीव संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून सदर इसमांना अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार योगेश गोसावी, वैभव पाटील, गजानन गुरव, महेंद्र कोरवी, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, यशवंत कुंभार व वन विभागाचे अधिकारी राजेंद्र उल्पे, प्रमोद पाटील, रणजित पाटील यांनी केली आहे.